नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की फुफ्फुसांची काळजी कशी घ्यावी, आहार विहार कसा असावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आजच्या दूषित वातावरणामध्ये फुफ्फुसांना प्रदूषणापासून दूर नेण्यासाठी काही पथ्य पाळल्यास सर्व शरीर निरोगी राहते आणि दीर्घकालीन सुखप्राप्ती होते. जन्मापासून मृत्यूपर्यंत शरीराच्या अव्याहतपणे चालणाऱ्या कामामध्ये फुफ्फुसाच्या श्वसनक्रियेचा समावेश होतो. त्यामुळे हा अवयव आणि त्याचे कार्य माणसाच्या आरोग्य किंवा तत्संबंधी रोगांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. आयुर्वेदाचे तत्त्वज्ञान त्रिदोष सिद्धांतावर आधारित असल्यामुळे त्रिदोष कल्पनांना आधारून रोग कसे होतात, ते होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, झाले तर काय काळजी घ्यावी, कोणत्या स्वरूपाचे औषधोपचार करावेत याचे सविस्तर मार्गदर्शन आयुर्वेदाने केलेले आहे. यातील फुफ्फुस किंवा त्याच्याशी संबंधित रोगाविषयीचे मार्गदर्शन आज आपण थोडक्यात बघूयात. निरोगी माणसाचे स्वास्थ्य टिकवणे आणि रोग्याचा रोग बरा करणे अशी आयुर्वेदाची दोन प्रयोजने आहेत. रोग मुळातच होऊ नये यासाठी अनेक आघाड्यांवर प्रयत्न करणे आयुर्वेदाच्या दृष्टीने आवश्यक असते. जसे खाणेपिणे व्यवस्थित ठेवणे, योग्य व्यायाम, योग्य विश्रांती, मानसिक संतुलन आणि ऋतुमानानुसार शरीराची काळजी घेणे यामुळे सर्व रोगांना दूर ठेवता येते. फुफ्फुसाच्या संदर्भात बोलायचे तर शेवटपर्यंत त्यांनी आपल्याला चांगली साथ द्यावी अशी अपेक्षा असल्यास अर्थातच आपण जन्मभर त्यांची काळजी घ्यायला हवी. विशेषतः ज्यांच्या घराण्यामध्ये दमा आहे, क्षयरोग, खोकला किंवा फुफ्फुसाशी संबंधित आजार आहेत त्यांनी तरी याबाबत दक्ष असणे गरजेचे आहे. फुफ्फुसाशी संबंधित आजार प्रामुख्याने कफदोषाशी आणि काही रुग्णांमध्ये वातदोषाशी संबंधित असतात. म्हणून हे रोग होऊ नये म्हणून कोणती पथ्ये पाळावीत हे आपण बघूयात. आता आहारात्मक पथ्य, त्यामध्ये जेवण वेळच्या वेळी घ्यावे. रात्रीचे जेवण शक्यतो सूर्यास्ताच्या आत किंवा जास्तीत जास्त आठ ते साडेआठपर्यंत घ्यावे. भुकेपेक्षा दोन घास कमी खावे. तळलेले चमचमीत गोड जड पदार्थ म्हणजे पेढे, बासुंदी, गुलाबजाम यासारखे शक्यतो घेऊ नयेत. पाणी गरम असेल तितकेच आणि शक्यतो उकळून घ्यावे. पाणी जास्त वापरल्याने कफ दोष वाढतो आणि तो सर्दी, खोकला, दमा यासारख्या रोगांना कारणीभूत ठरतो. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवावी. त्यामुळे फक्त तहान लागलेले असतानाच मोजके पाणी प्यावे. आंबट आणि खारट पदार्थ जसे दही, ताक, टोमॅटो, लोणची, चिंचा, कैऱ्या इत्यादी सातत्याने घेऊ नयेत. विशेषतः दही आणि टोमॅटो यांचेबाबत काळजी घेणे गरजेचे आहे.
फ्रीजमधील पाणी पदार्थ यांचा वापर कटाक्षाने टाळावा. शिजवलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा गरम करून खाणे निश्चितच टाळले पाहिजे किंवा कणिक मिळून फ्रीजमध्ये ठेवून त्यातून रोज जरुरीप्रमाणे घेऊन पोळ्या करणे बंद केले पाहिजे. आणि दूध शक्यतो गाईचे घ्यावे, त्यातही हळद किंवा सुंठ घालून ते गरम स्वरूपात घेतले पाहिजे. केळी, bread, biscuit, jam, sauce, idli, dosa आणि वनस्पती तुपामधील पदार्थ हे खाऊ नयेत. आता त्यानंतर बघूया की विहारात्मक पथ्य कोणती. दुपारी जेवणानंतर झोपू नये. धूळ, धूर यासारख्या प्रदूषणांपासून स्वतःची काळजी घ्यावी. दुचाकी वाहनावरून प्रवास करताना हेल्मेटचा वापर करावा. योगासने, प्राणायाम, दीर्घ श्वसन यांचा नियमितपणे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सराव करावा. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली वर्षातून एकदा वमन म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने उलटीचे औषध घेणे किंवा बस्ती म्हणजे वातदोषसाठीची चिकित्सा यांचे सेवन करावे. तज्ज्ञांच्या सल्ल्याने च्यवनप्राश, पिंपळी रसायन इत्यादी औषधं रोगप्रतिकार क्षमता टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी सातत्याने घ्यावी. विशेषतः थंडी आणि पावसाळा या दोन ऋतूमध्ये आजार होऊ नये म्हणून योग्य ती काळजी घेतली पाहिजे. धावणे, सूर्यनमस्कार, जलद चालणे यासारखे व्यायाम नियमित करावे. मात्र अति दगदग ही टाळावी. योग्य विश्रांती घेणे आवश्यक आहे. कामवासनेच्या आहारी जाण्याचे टाळावे. मर्यादित स्वरूपात वैवाहिक सुख सुखाचा उपभोग घ्यावा. घराण्यात क्षयरोगाचा इतिहास असणाऱ्यांनी याबाबत विशेष काळजी घ्यावी. दररोज आंघोळीपूर्वी विशेषतः छातीला आणि पाठीला कोमट तेल लावावे. आंघोळ गरम पाण्याने करावी. घरामध्ये कोणाला दमा, खोकला असेल तर त्याची विशेषतः काळजी घेतली पाहिजे. चिंता, भीती, शोक, क्रोध इत्यादीपासून दूर राहावे. तणावमुक्त जीवनासाठी ध्यानधारणा, आध्यात्मिक वाचन, चिंतन इत्यादी गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. मन प्रसन्न आणि शांत राहील अशी काळजी घ्यावी. मन तणावग्रस्त असेल तर पचन नीट होत नाही आणि ते सर्व रोगांना कारणीभूत ठरू शकते, याची नेहमी जाणीव ठेवावी. वास्तविकता हे सर्व उपाय केवळ फुफ्फुसाचेच नव्हे तर कोणतेही आजार होऊ नयेत म्हणून महत्त्वाचे आहेत. तात्कालिक अशा खाण्यापिण्याच्या सुखाला महत्त्व द्यायचे का दीर्घकालीन आरोग्यपूर्ण आयुष्याला महत्त्व द्यायचे याचा बारकाईने अभ्यास करून विचाराअंती निर्णय घ्यावा आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करावे हे उत्तम. फुफ्फुसाच्या संबंधित आजार असतील तर तज्ज्ञ वैद्यांचे मार्गदर्शन घेऊन त्यापासून मुक्ती मिळून योग्य अशा मार्गांचा अवलंब करावा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.